तालुक्यातील चोपन्न गावांना कुठलंही या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था नसल्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून चोपन्न गावातील सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव एकत्र येत एक मोठा लढा उभा केलेला आहे. त्या लढ्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला पाण्याची सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी आम्ही जनआंदोलन पुकारलं होतं. त्याला राज्य सरकारने स्थगित करत त्या ठिकाणी त्या सर्व गावांचं सर्वेक्षण करण्याचा या ठिकाणी आदेश गोदावरी खोरे विकास महामंडळाने काढले आणि त्या संदर्भामध्ये श्री लांब नावाचे कार्यकारी अभियंता नियुक्त करत त्यांच्याकडून त्यांनी एक महिन्यामध्ये अहवाल सादर करून घेतलेला आहे. या चोपन्न गावांना पाणी देण्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक अहवाल दाखल झाला असून त्यामध्ये दुधना नदीवर तीन बंधारे आणि गोदावरी नदीवर एक बंधारा असे चार बंधारे करत लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून या चोपन्न गावांना पाणी देता येईल अशा पद्धतीचं त्या प्राथमिक सर्वेक्षण अहवालामध्ये नमूद केलेला आहे. हा अहवाल जरी दाखल झाला, हा टप्पा एक आहे. ही आत्ताशी आमच्या या आंदोलनाची आणि आमच्या पाण्याच्या हक्काच्या पाण्याची सुरुवात आहे. आम्ही भविष्यामध्ये या स-, या अहवालाचा पाठपुरावा करत गोदावरी खोरे विकास महामंडळ असेल, या ठिकाणी स-, मुख्य सचिव असतील जलसंपदा विभागाचे, सन्मान्य जलसंपदा मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आमच्या शेतामध्ये बांधावर पाणी आणण्यासाठी आम्ही सर्वजण सर्व पक्षीय सर्व शेतकरी आम्ही एकत्र लढण्यासाठी सम खंबीरपणाने उभे आहोत.
संघर्ष समितीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आमच्या संघर्षाला पहिलं यश या ठिकाणी आलेलं आहे. पहिली पायरी ह्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. चोपन्न गावांचं संरक्ष सर्वेक्षण होऊन त्या गावांना पाणी कसं देता येईल या संदर्भाचा निर्णय, या संदर्भाचा अहवाल या ठिकाणी जलसंपदा विभागाकडे आता प्राप्त झालेला आहे. त्यांच्याच एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी हा अहवाल तयार केलेला आहे आणि कसं पाणी द्यायचं या संदर्भातली एक रूपरेषा ह्या अहवालाच्या माध्यमातून तयार झालेली आहे. भविष्यकाळामध्ये ह्या अहवालाची अंमलबजावणी होऊन याच्यावर आम्ही अभ्यास करणार आहोत. आमचे शेतकरी सगळे अभ्यास करणार आहेत. याच्यामध्ये काही जर बदल करता आला तर अजून आम्ही त्याच्यामध्ये बदल करू आणि नंतर याचं अंमलबजावणी होण्यासाठी जो काही संघर्ष भविष्यकाळामध्ये आम्हाला करावा लागणार आहे तो पूर्ण संघर्ष करण्याची तयारी आम्ही ह्या चोपन्न गावच्या सर्व नागरिकांनी, सामान्य नागरिकांनी आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. याच्यामध्ये जर आम्हाला राजकीय पदाधिकाऱ्यांचं जर सहकार्य मिळालं तर आम्ही त्यांचं सहकार्य घेऊ. जर त्यांचं सहकार्य नाही मिळालं तरी पण ह्या मानवत आणि परभणी तालुक्यातल्या जवळपास पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी जो काही लढा आम्हाला करावा लागेल, जो काही प्रयत्न आम्हाला करावा लागतील तो लढा पूर्ण ताकदीनं आम्ही ह्या ठिकाणी करण्याचा संकल्प आजच्या निमित्तानं केलेला आहे. आणि हे अहवाल हे आमचं पहिलं ह्या ठिकाणी यश आहे आणि भविष्यकाळामध्ये ह्या माध्यमातून आम्ही ह्या चोपन्न गावांना आणि पंचेचाळीस हजार हेक्टर जमिनीला ओलिताखाली आणण्यासाठी यशस्वी होऊ असा विश्वास आम्हाला ह्या ठिकाणी आहे.